नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nursing notes मध्ये आपले स्वागत आहे.
आजचा व्हिडिओ हा फरक स्पष्ट करामधला तिसरा प्रश्न आहे, चिमटा लावून प्रसूती आणि व्याक्युम लावून प्रसूती, difference between. ठीक आहे, तर त्याची पहिली व्याख्या बघूया आपण. चिमटा लावून प्रसूती म्हणजेच Forcep delivery. व्याख्या बघूया. प्रसूतीदरम्यान गर्भमस्तकासहित गर्भ बाहेर काढण्यासाठी फोर्सेपचा वापर केला जातो, त्यास Forcep delivery असे म्हणतात. ज्यामध्ये फोर्सेपचा वापर केला जातो त्याला Forcep delivery म्हणतात. तर व्याक्युम लावून प्रसूती म्हणजेच vaccum delivery. तर प्रसूतीदरम्यान गर्भमस्तकासहित गर्भ बाहेर काढण्यासाठी व्हॅक्यूमचा वापर केला जातो, त्यास vaccum delivery असे म्हणतात. दोघांची व्याख्या जवळजवळ सेम आहे, फक्त फोर्सेपच्या जागी व्हॅक्यूम लावायचा आहे. व्हॅक्यूमचा वापर केला जातो याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये फोर्सेपचा वापर केला जातो. एकदम साधी सोपी व्याख्या आहे. दुसरा पॉईंट आहे, मातृ प्रयत्नांची आवश्यकता नाही, तर जास्त फोर्स लावण्याची मदरला गरज नसते, तर विना प्रयत्नाविना त्यांची डिलिव्हरी करता येते फोर्सेपच्या साह्याने. ठीक आहे, तर दुसरा पॉईंट आहे याच्यामध्ये व्हॅक्यूममध्ये मातृप्रयत्नाची आवश्यकता असते, थोडं तरी फोर्स लावण्याची गरज असते याच्यामध्ये. तिसरा पॉईंट आहे सेफेलो हेमॅटोमीच्या कमी घटना, सिफॅलो हिमॅटोमीच्या अधिक घटना. व्हॅक्यूममध्ये अधिक आणि फोर्समध्ये कमी. तर सिफॅलो हेमॅटोमी म्हणजे काय, तर ज्यावेळेस स्कलमध्ये किंवा स्काल्पमध्ये ब्लड जमा होतं, म्हणजे जमा होऊ शकतं, म्हणजेच इंजुरी होऊ शकते हेडला, तर त्याच्यामुळे rupture of blood vessel in the scalp, तर ब्लड वेसल्स काय होऊ शकतात, रप्चर होऊ शकतात. तर अशा कंडिशनला सिफॅलोहेमॅटोमी म्हणतात, म्हणजे इंजुरी होणे, थोडक्यात म्हणजे हेडला, स्कलला, स्काल्पला इंजुरी होणे. तर या प्रसूतीमध्ये या घटना कमी होतात आणि ह्या प्रसूतीमध्ये या घटना जास्त होतात. चौथा पॉईंट आहे मुदतपूर्व म्हणजे प्रीटर्ममध्ये वापरले जाऊ शकते. मुदतपूर्व म्हणजे प्रीटर्म डिलिव्हरीमध्ये याचा उपयोग करता येत नाही, वापरता येत नाही. पाचवा पॉईंट आहे नॉन सिफॅलिक सादरीकरणामध्ये वापरले जाऊ शकते. तर नॉन सिफॅलिक सादरीकरण म्हणजे काय, तर when a fetus is a not head down during pregnancy labour, म्हणजे ज्यावेळेस प्रसूती होत असते त्यावेळेस फिटसची पोझिशन कसं हेड डाऊन नसतो. ठीक आहे, तर shoulder presentation, breech presentation असं असू शकतं. हेड डाऊन असणे म्हणजे सिफॅलिक पोझिशन, ठीक आहे, आणि हेड डाऊन नसणे म्हणजे नॉन सिफॅलिक सादरीकरण.
तर याचा पाचवा पॉईंट आहे, अर्धवट फिरलेल्या डोक्यास वापरले जाऊ शकते आणि नॉन सिफॅलिक सादरीकरणामध्ये वापरले जात नाही. म्हणजे ह्याला सिफॅलिक पोझिशनच आवश्यक असते किंवा अर्धवट फिरलेले डोके जरी असले तरी त्याच्यामध्ये व्हॅक्यूमचा वापर केला जाऊ शकतो. सहावा पॉईंट आहे, अभ्रकाला कमी दुखापत, आईला जास्त आजारपण. तर अभ्रकाला कमी दुखापत होऊ शकते आणि आईला जास्त आजारपण होऊ शकते. तर मातृत्वाच्या दुखापती कमी, तर याच्यामध्ये उलट आहे, मातृत्वाची दुखापती कमी आणि अभ्रकासाठी उच्च विकृती. ठीक आहे. भूल देण्याची गरज नसते, याच्यामध्ये अनेस्थेशिया देण्याची गरज नसते Forcep delivery मध्ये आणि व्हॅक्यूम डिलेवरीमध्ये भूल देण्याची गरज नाही. सॉरी, भूल देण्याची गरज असते आणि ह्याच्यामध्ये भूल देण्याची गरज नाही. आठवा पॉईंट आहे, गर्भाच्या त्रासात कमी वेळ लागतो आणि प्रसूती लवकर होते. ह्याच्यामध्ये उच्च अपयश दर, तर याच्यामध्ये अपयश येण्याचे चान्सेस जास्त असतात म्हणून उच्च अपयश दर. तर याच्यामध्ये प्रसूती लवकर होऊ शकते. ठीक आहे, हे झाले 8 पॉईंट आपले Forcep delivery आणि व्हॅक्यूम डिलेवरीचे. तर यातून माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.